नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत। सॉरी। काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
निधीचा वापर केलेला आहे आणि तिथून आपल्याला मतधिक्काचा आकडा कमी झालेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगू?
मी आता सांगितलं ना की जनतेला विकासाच्या मतावर माझ्या मतदारसंघाला आणावं लागेल. बाकीचे फॅक्टर जितके चालतात तर विकासाच्या मुद्द्यावर सिंपल आहे. मी कित्येकदा पत्रकार मित्रांना बोललो आणि समोरवाल्यांना पण बोललो होतो, एकीकडे त्यांनी बसावं, एकीकडे मी बसावं. विकासाच्या मुद्द्यावर ते माझ्यापेक्षा पंचवीस टक्के जरी निघाले तरी मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांचा प्रचार करायला तयार होतो. पण ते नाही आहे म्हणजे काय, विकासापासून कुठेतरी आम्ही समजावण्यामध्ये कमी पडतोय जनतेला की आमचा इतका विकास आहे तरी तुम्ही तुमच्या याच्यावर सांगितले प्रत्येक गावात, तरी आम्ही कुठेतरी कमी पडतोय. बाकी पण बाकीचे पण बरेच खास खळगे असतील, त्याच्यावर मी काम करेन. Yes boss.
शिक्षकाच्या बाबतीत आपण नेहमी प्रश्न उपस्थित करतात विरोधात त्यांच्या. नेमकं आता या निवडणुकीमध्ये शिक्षकाचा काही परिणाम झाला का मतदानावर, आणि तुम्ही काय आव्हान करताल आता जनतेला काय आव्हान करताल?
नाही, मला शिक्षकांबाबतीमध्ये काही प्रभाव पडल्याचं वाटत नाही. त्यांचे मतदान आहेच किती इथे, आणि मी जेव्हा जनतेच्या फेवरला बोलतोय, शिक्षक बोलल्यावर की जनता ऐकेल असं वाटत नाही. मला शिक्षक हा फॅक्टर माझ्या मतदारसंघामध्ये मला लॉस केलाय असं मी मानत नाही.
हो, आणखीन एक विषय राज्य लेवलचा, आता जी निवडणूक झाली आणि एक्झिट पोलच्याही प- पलीकडे जाऊन महायुतीला यश मिळालेलं आहे आणि नेहमीप्रमाणे विरोधकांनी आता ईव्हीएमच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली आहे. तुम्हाला काय वाटतं एकंदरीत याबद्दल?
नाही, तुम्ही जेव्हा जेव्हा बघितलं ना, समजा त्यांची जेव्हा जेव्हा सत्ता येते किंवा ते निवडून येतात तेव्हा सगळं बरोबर झालं सांगतात, ते कायमचंच त्यांचं आहे. आणि समजा मला असं वाटतं की त्यांनी ईव्हीएम वर बोलायच्या अगोदर सगळ्यात पहिले निवडून आलेल्या आमदारांनी राजीनामा देऊन टाकला पाहिजे, म्हणजे मग तुम्हाला ईव्हीएम वर, कारण की ते पण जिंकून आले म्हणजे ईव्हीएमचाच दोष असणार आहे नाही का? आणि म्हणून त्यांनी अगोदर राजीनामा द्यावा. कित्येक वर्षापासून ते बोलतायत, त्याच्यामध्ये कोण सगळे माननीय high court, supreme court, apex कोर्टमध्ये सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. ठीक आहे, हरणाऱ्याला दुसरं काय म्हणतात ना, रडीचा डाव खेळणं, त्यापेक्षा त्यांच्याकडे आणि राऊत साहेबांसारखे हे खरं म्हणजे मला असं वाटतं की आमच्याचकडचा एक माणूस राऊत आम्ही तिकडे पाठवला असावा आणि त्यांच्याकडनं त्या पक्षाचा सगळ्यांचा ऱ्हास, माननीय शरद पवार साहेबांचा, माननीय उद्धव साहेबांचा, यांचा लॉस झालेला असावा. कारण की ते जेव्हा जेव्हा बोललेत तेव्हा त्यांचे सगळे पक्ष नस्तनाबूत झाल्यासारखे आहे. आणि म्हणून राऊतनी जी जी काही भूमिका राबवली राऊत साहेबांनी, ती आमच्या फेवरच गेली.
भाऊ, अ, विकास कामांच्या सोबतच म्हणजे आपण बघितलं तर एक साधारणतः पाच साडेपाच.
कमी झाली ती शिक्षकांच्या मिळत असते.
सोळा फेरीनंतर उमेदवार.
आता विचारला पोस्टलमध्ये शिक्षकांनी, म्हणजे मला पोस्टलमध्ये चारशे मी मायनस आहे, त्यामध्ये शिक्षकांचा असेल का असं मी एक्झॅक्ट सांगू शकत नाही. तर बऱ्याच जणांच्या पोस्टलमध्ये मतदान असतात, कोणी कमी जास्त केले मला माहीत नाही. परंतु एक आहे, शिक्षकांना एक चांगल्या प्रकारे मी पहिले पुन्हा एकदा मीटिंग घेणार आहे, त्यांना मी समजावून सांगणार आहे किंवा मी जे कायद्याने बोलतोय आमदार म्हणून तुम्ही गावात राहायला जा आणि दर्जा सुधारा. त्यांना एक शेवटचा तीन महिन्याचा मी चान्स देणार आहे. त्यांनी जर त्याच्यामध्ये सुधारणा केली, खरोखर गावात राहायला गेले आणि ते दर्जाची जी परीक्षा असते ती त्यांनी दिली, म्हणजे पाचवीचा मुलगा आहे त्याला तीस पर्यंतचे पाडे आले पाहिजे, सातवीच्याला खंड आले पाहिजे, नाही असेल आणि स्वतःहून त्यांनी त्यांचे मुलं बाहेरून काढून जिल्हा परिषद शाळेत टाकले पाहिजे. ते म्हणतात राजकीय नेते वगैरे, शिक्षकांनी स्वतः जर हिंमत नाही केली तर राजकीय नेते करणार नाही, कारण की प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा चांगला शिकावा. आणि पुन्हा सांगतो, प्रायव्हेट स्कूलमध्ये इतका कमी पगार असताना ते शिक्षक जर इतकं दर्जेदार शिक्षण देत आहेत सध्या, तर जिल्हा परिषद शाळेने नक्की दिलं पाहिजे. गोर गरीब जनता आणि माझा राज्य ह्याच्यामुळे प्रचंड म्हणजे का त्यांना सहन करताय. गोरगरिबांच्या पालकांना वाटतं की माझा मुलगा चांगला शिकावा, प्रत्येकालाच वाटतं हे सगळं. पैशावाले इतर ठिकाणी फीस देऊन करू शकतात, पण ज्यांच्याकडे खरी, ज्यांच्याकरता खरोखर व्यवस्था तयार केलेली आहे गोरगरिबांकरता, सगळी शेतकऱ्यांकरता, शेतकऱ्यांच्या मुलांकरता, ती बरोबर होत नाहीये. म्हणून मी सर्वप्रथम त्यांना ॲज गुड ॲज पुन्हा एकदा शेवटची संधी देणार आहे. नसता मी राज्यामध्ये या गोष्टीला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. शिक्षणाचा दर्जा वाढवाय वाढवावाच लागेल. मी जे बोलतोय आत्तापासून शिक्षकांनी जर ऐकलं आणि त्यांनी बदल करण्याचं घडवलं, त्याला वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष लागतील आणि काही शिक्षकांना खरोखर टर्मिनेट करावं लागेल. आता टर्मिनेट करायचं म्हणजे आत्तापासून जे ऐकणार नाही त्याला सहा महिने लागतील, मला बाराही महिने लागतील. पण कित्येक हजार शिक्षक, कित्येक हजार सांगतोय मी, यांना शोकॉजेस देऊन, सस्पेंड करून, पुन्हा विचारून टर्मिनेट करावं लागेल. कारण की हा मुद्दा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते विनाकारण सांगितलेलं नाही. प्रत्येक देशामध्ये आपण शेती म्हणजे आपण शेतीप्रधान आहोत. शेती नंबर एकला नंबर दोन म्हणजे जपान याच्यासारख्या देशामध्ये काही बाकीचे नैसर्गिक स्रोत कमी आहे, पण शिक्षण चांगलं असल्यामुळे ते जगात वावर करतात आणि जगात
शिपाई शिपाई आणि महसूल सेवक यांना सूचना आहे की आपण टेबल सोडून बाहेर जायचं नाही. शिपाई, महसूल सेवक टेबलवर बसा.
जगात ते राज्य म्हणजे जगावर त्यांचं प्रभुत्व आहे. तसंच माझ्या भारताचंही होऊ शकतं आणि म्हणून मी त्यावर बिलकुल म्हणजे बिनदिक्कतपणे दर्जा सुधारण्यावर काम करणार.
आमदार साहेब, आमदार
एक मिनिट,
त्यामुळे आपल्याला लीड कमी भेटले असं वाटतं का आपल्याला?
नाही बघा, फॅक्टर असं मी सांगू शकणार नाही. फॅक्टर बरेच चालू होते. आता एका फॅक्टरमुळे इतकं हे नसतं म्हणजे याच्यामध्ये, पण काहीही फॅक्टर्स असले मला त्याची जाण नाही, तर मी पाच हजार प्लस मतांनी निवडून आलेलो आहे, म्हणून मतदारांचे आभार.
आपण.
आमदार साहेब.
सोळा फेरीनंतर उमेदवार.
आता विचारला पोस्टलमध्ये शिक्षकांनी, म्हणजे मला पोस्टलमध्ये चारशे मी मायनस आहे, त्यामध्ये शिक्षकांचा असेल का असं मी एक्झॅक्ट सांगू शकत नाही. तर बऱ्याच जणांचे पोस्टलमध्ये मतदान असतात, कोणी कमी जास्त केले मला माहीत नाही. परंतु एक आहे, शिक्षकांना एक चांगल्या प्रकारे मी पहिले पुन्हा एकदा मीटिंग घेणार आहे, त्यांना मी समजावून सांगणार आहे किंवा मी जे कायद्याने बोलतोय आमदार म्हणून तुम्ही गावात राहायला जा आणि दर्जा सुधारा. त्यांना एक शेवटचा तीन महिन्याचा मी चान्स देणार आहे. त्यांनी जर त्याच्यामध्ये सुधारणा केली, खरोखर गावात राहायला गेले आणि ते दर्जाची जी परीक्षा असते ती त्यांनी दिली, म्हणजे पाचवीचा मुलगा आहे त्याला तीस पर्यंतचे पाडे आले पाहिजे, सातवीच्याला खंड आले पाहिजे, नाही असेल आणि स्वतःहून त्यांनी त्यांचे मुलं बाहेरून काढून जिल्हा परिषद शाळेत टाकले पाहिजे. ते म्हणतात राजकीय नेते वगैरे, शिक्षकांनी स्वतः जर हिंमत नाही केली तर राजकीय नेते करणार नाही, कारण की प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा चांगला शिकावा. आणि पुन्हा सांगतो, प्रायव्हेट स्कूलमध्ये इतका कमी पगार असताना ते शिक्षक जर इतकं दर्जेदार शिक्षण देत आहेत सध्या, तर जिल्हा परिषद शाळेने नक्की दिलं पाहिजे. गोर गरीब जनता आणि माझा राज्य ह्याच्यामुळे प्रचंड म्हणजे त्यांना सहन करताय. गोरगरिबांच्या पालकांना वाटतं की माझा मुलगा चांगला शिकावा, प्रत्येकालाच वाटतं हे सगळं. पैशावाले इतर ठिकाणी फीस देऊन करू शकतात, पण ज्यांच्याकडे खरी ज्यांच्याकरता खरोखर व्यवस्था तयार केलेली आहे गोरगरिबांकरता, सगळी शेतकऱ्यांकरता, शेतकऱ्यांच्या मुलांकरता, ती बरोबर होत नाहीये. म्हणून मी सर्वप्रथम त्यांना ॲज गुड ॲज पुन्हा एकदा शेवटची संधी देणार आहे. नसता मी राज्यामध्ये या गोष्टीला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. शिक्षणाचा दर्जा वाढवाय वाढवावाच लागेल. मी जे बोलतोय आत्तापासून शिक्षकांनी जर ऐकलं आणि त्यांनी बदल करण्याचं घडवलं त्याला वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष लागतील आणि काही शिक्षकांना खरोखर टर्मिनेट करावं लागेल. आता टर्मिनेट करायचं म्हणजे आत्तापासून जे ऐकणार नाही त्याला सहा महिने लागतील, मला बाराही महिने लागतील. पण कित्येक हजार शिक्षक, कित्येक हजार सांगतोय मी, यांना शोकॉजेस देऊन, सस्पेंड करून, पुन्हा विचारून टर्मिनेट करावं लागेल. कारण की हा मुद्दा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे सांगितलेलं आहे, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, ते विनाकारण सांगितलेलं नाही. प्रत्येक देशामध्ये आपण शेती म्हणजे आपण शेतीप्रधान आहोत. शेती नंबर एकला, नंबर दोन म्हणजे जपान याच्यासारख्या देशामध्ये काही बाकीचे नैसर्गिक स्रोत कमी आहे, पण शिक्षण चांगलं असल्यामुळे ते जगात वावर करतात आणि जगात
शिपाई शिपाई आणि महसूल सेवक यांना सूचना आहे की आपण टेबल सोडून बाहेर जायचं नाही. शिपाई, महसूल सेवक टेबलवर बसा.
जगात ते राज्य म्हणजे जगावर त्यांचं प्रभुत्व आहे. तसंच माझ्या भारताचंही होऊ शकतं आणि म्हणून मी त्यावर बिलकुल म्हणजे बिनदिक्कतपणे दर्जा सुधारण्यावर काम करणार.
आमदार साहेब, आमदार
एक मिनिट, एक
फॅक्टरमुळे आपल्याला लीड कमी भेटली असं वाटतं का आपल्याला?
नाही बघा, फॅक्टर असं मी सांगू शकणार नाही. फॅक्टर बरेच चालू होते. आता एका फॅक्टरमुळे इतकं हे नसतं म्हणजे याच्यामध्ये, पण काहीही फॅक्टर्स असले मला त्याची जाण नाही तर मी पाच हजार प्लस मतांनी निवडून आलेलो आहे, म्हणून मतदारांचे आभार.
आपण.
आमदार साहेब.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.